आता जनावर सोडले ती जनावर हिंडवून गेल्यावर का नाही जाऊन साडी आणूया तुम्हाला दोघीला. आणि एकसारख्याच आणायच्या, कमी कमी किमतीच्या, नाहीतर तिला भारीतली तुला हलकी असं काय नाही, एकसारख्या घेऊन येते. तुम्ही या, नाहीतर माझी मी जाऊन घेऊन येते. तुम्ही गेल्यावर लय भारी भारीतल्या काढताय.
A few moments later.
नाही ग, मला भारीतली साडी पाहिजे, मला हलकी नको.
काय?
आमच्या घरात सगळी मला विचारते ती, सासूसरामध्ये ती कसली घेतली तुझ्या आईने साडी, मला सगळ्या पै पाहुण्यात दाखवायला लागते साडी, मला चांगली साडी पाहिजे. हिला काय, हिला कोण विचारणार आहे, हिला घे साधी साडी.
हा गरीब आहे माझं.
हा असू दे आई, तिला म्हणत्या तर घे साडी, कशाला म्हणत्या, मी नाही म्हणत, समजून घ्यायचं बहिणीला. असू दे, घे तिला भारी, तिला विचारणार आहे ती घरात.
असू दे.
बघ ती पण म्हणत्या घे साडी.
ग बस, ती काय म्हणत्या, ती गरीब आहे, माझ्याला कोण घ्यायचं? तुला काय तुझा नवरा आणि घेईल उद्याच्याला. तुझी विचारते ती म्हणून तुलाच भारीतले घ्यायचं आणि ह्याला कवा घ्यायचं, ह्याला साधच निसून जात या कायम.
असू दे आई, दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणात तर बहिणीला मी समजून घेत्या म्हणूनच मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीला विचारणार असते ती.
असं तू समजून घेतेस म्हणूनच ती तशी करते.
मला मी समजून घेते, असू दे, मोठ्या बहिणीला विचारणार आहे ती, मोठ्या घराण्यातली आहे, तिला घे भारी, असू दे, दिवाळी हाय, दिवाळीचा खर्च झालाय.
तू दरवेळेस तिचीच बाजू घेतेस आणि दरवेळेस तिलाच हे करतेस तू, गरीब आहे गरीब आहे म्हणून.
असू दे.
मला विचारणार नाही तुम्ही, मला सगळे तिथे विचारतात. ननंद भाऊजात मला दाखवायला लागते चांगलं चांगलं, तुझ्या आई वडिलांनी काय घेतलंय म्हणते ती.
तिला काय ननंद भाऊजा नाही द्यावी, तुलाच ननंद भाऊजाई द्या. हा गरीब आहे म्हणून त्याला कवा म्हणताय का तुम्ही घ्या घे तिला बारकाय
तिला कोण विचारणार आहे?
असू दे ताई, घेऊ दे, अशी का म्हणते तू?
असू दे, ती म्हणते तर तिला घे साधी, आणि नाहीतर असली तर घरातली एखादी नेसव.
आणि तुला भारीतले आणू. ती तिला भेटते, ती हट्टीपणा करते, रडून घेऊन जाते. तू तशी मागत नाहीस कधी, तुला काय मिळत नाही.
हम्म.
तू बस येड आहेस नुसतं.
असू दे आई, मी गरीब आहे, मग सगळं चालतंय, मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीला तसं करायचं नसतं.
असू दे.
त्यांच्यात नंदा जावा दीर सगळी मोठ्या घराण्यातले, ती तिला विचारणार आहे ती, तसं म्हणून कसं चालतंय? मी गरीब आहे, असू दे, घेते मी समजून.
काय नको ग बस, तू येड आहेस.
बहिणीला मोठ्या तसं म्हणून ये. असू दे.
असतं की ग, मग तुला तर कशाला पाहिजे, ती घेतो म्हणते की राहू दे म्हणते की, तिला दे की घरातली मग एखादी, मला घेऊया. असं कर, ती जी दोघींना दोन साड्या घेणारच ना, त्यात मला एकच चांगली साडी घे आणि तिला घरातली ने.
लय शहाणी आहेस. गरीब आहे माझं, त्याला कोण घ्यायचं? तुझा काय तुझा नवरा घेईल तुला, त्याला कोण घेईल?
अगं माझा नवरा मस्त घेतोय ग, दिवाळीला मग 3-4 साड्या घेतल्या मला, पण माहेरात गेल्यानंतर विचारतात त्यांनी तिथं.
हम्म.
माझी मी जाऊन साडी आणते दोघींना एकसारख्या.
हम्म.
ती कायम तिची दिवाळीला आली की कुठल्या सणाला आली की तिची बॉम्ब असते, मलाच पाहिजे मलाच पाहिजे म्हणते.
असू दे आई, जी मला एखादी घरातली नेसव आणि मला ज्या पैशानं घेते ना ती दोघींच्या पैशाची तिलाच एक साडी घे आणि तिला घालव, माझ्या घरातल्यांना काहीतरी मी समजून सांगते.
ग बस, तुझ्याच अंगात पाणी आहे. मग
मी तू मला भारीतली साडी घेणार नाहीस?
घे तिला.
नाही, दोघींना सारख्याच घेणार.
राहू दे मग, मला साडीच नको, जाते माझं मी माझ्या घरात.
घे, तिलाच घे, माझ्या बी पैसे, तिलाच साडी घे.
नको नको ताई, थांब, रुसू नको, थांब, तुला घेते घेते घेते.
घेऊ दे तुला साडी घेते.
थांब, तुला घेते, थांब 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 थांब.